Tardal परिसरातील पिकाऊ जमिनीचे क्षेत्र अत्यंत कमी झाले असून चांगल्या जमीन आम्ही नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गास देणार नाही. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायत तारदाळ व ग्रामपंचायतीच्या वतीने तीव्र आंदोलन करू, असा इशारा जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी दिला. तारदाळ परिसरातील जमिनी अत्यंत चांगल्या दर्जाच्या असून त्या कवडीमोल दराने शक्तिपीठ महामार्गास देणार नाही. तारदाळ परिसरातील सगळे शेतकरी एकवटले असून त्या रस्त्याला तारदाळ ग्रामपंचायत व ग्रामस्थांचा विरोध असणार आहे, असेही ते म्हणाले. तारदाळ ग्रामपंचायत येथे तारदाळ आणि परिसरातील चांगल्या जमिनी महाराष्ट्र राज्य सरकार गिळंकृत करण्याचा प्रयत्न करीत आहे. या नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शविण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध दर्शवत निषेध व्यक्त केला. तारदाळमध्ये इंडस्ट्रियल एरिया सोडून जे क्षेत्र उरले आहे ते क्षेत्र अत्यंत चांगले असून त्या क्षेत्रातून सरकार रस्ता करून जमिनी बळकावण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे तारदाळ शेतकरी धास्तावले आहेत. प्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिला. महाराष्ट्र राज्य सरकार रस्त्यासाठी 810 किलोमीटरच्या रस्त्यासाठी जमिनी हस्तांतर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. 83,600 कोटी रुपये बजेट असणाऱ्या या रस्त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाऊ जमिनी जाणार असल्याने शेतकरी पूर्णपणे धास्तावले आहेत. जमिनी कवडेमोल दराने घेणार असल्याने शेतकरी विरोध करण्याच्या तयारीत आहेत. यावेळी प्रसाद खोबरे, रणजित पोवार, जयप्रकाश भागवत, चंद्रकांत तांबवे, विनोद कोराणे, के.जी. पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश नर्मदे, अविनाश कदम त्यांनीही तीव्र विरोध करत निषेध व्यक्त केला. तसेच यावेळी वीरेंद्र पाटील, दीपक पाटील, धनपाल चौगुले, बाळू पाटील, अमर पाटील, खंडू देशपांडे, अशोक विभुते, जगदीश पाटील, युवराज गायकवाड, भिकाजी खोत यांच्यासह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते.